नमस्कार सर्वांना, माझ्या सगळ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्या व्लॉगमध्ये. सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात करते. सर्वांना सुखी, समाधानी आणि आरोग्यदायी जीवन मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी एक क्लिप टाकली होती पूजाची, महादेवाची पिंड करून त्याची पूजा. तर पूजा शिवरात्री, श्रावण शिवरात्रीची पूजा केली होती मी, त्याची त्याचा व्हिडिओ होता हा. तर येथे मी सकाळी बटाट्याची भाजी केली होती आणि हिरव्या मिरच्या मीठ मीठ भरून हिरव्या मिरच्या पण भाजल्या होत्या तव्यावरती. टमाटर मिक्स अशी बटाट्याची भाजी केली होती. आणि श्रेयाला सकाळी डब्यामध्ये शापूची भाजी दिली होती शाळेत. तर मीठ भरून अशा तव्यावरती, लोखंडी तवा आहे हा, तव्यावरती खूप छान मिरच्या लागतात. आणि इथे माझ्या पोळ्या पण झाल्या होत्या. तर पीठ भिजत ठेवल्यामुळे खूप मस्त म्हणजे खूप छान अशा नरम पोळ्या आल्या होत्या. तर इथे पोळ्या झाल्या होत्या करून माझ्या. तर त्यानंतर मी लोणी होतं, साय होती माझी फ्रीजमध्ये राहिलेली. तर तर आज आज करू उद्या करू असं म्हणता म्हणता त्याला म्हणजे सात आठ दिवस झाले होते. आठ दिवस म्हणजे साईला ठेवायला आठ दिवस झाले होते, आठ दिवसाची साय होती. तर म्हटलं आता करून घेऊया, त्याची तूप करून घेऊया. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लोणी काढून घेतलं, साय काढून घेतली आणि लोणी एका भांड्यामध्ये कढईमध्ये त्याचं तूप करून घेणार आहे. तर सर्व इथं साय मी लोणी मी या कढईमध्ये काढून घेतलं आहे. तर श्रावण शिवरात्रीची पूजा केली होती मी. तर थोडाच व्हिडिओ काढला होता तो, म्हणजे सहा साडेसहा वाजता मला माहीत झालं, सात वाजता पूजा सुरू होणार होती ती लाईव्ह टी व्हीवरती. तर मग मी फुलं आणले एक दोनच फुल भेटलं मला गुलाबाचं फुलं आणि बेल काही भेटलाच नाही. तर लवंगा, विलायची आणि कमलगट्ट्याचे प बी हे सर्व घेतलं आणि पूजा केली आणि अभिषेक केला. तर खूप छान पूजा झाली माझी. तर कोणाकोणा पूजा केली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. शिवरात्र, श्रावण शिवरात्रीची पूजा. तर येथे मी स्वच्छ पाण्याने लोणी धुवून घेतलं. म्हणजे पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यावर म्हणजे त्याचा वास येत नाही, त्यामुळे एक दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यावं लागतं. ते चांगलं फेटून धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी ते गॅसवरती ठेवलं, कमी गॅसवरती इथे तूप करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी चमचा ठेवून दिला घेतला होता, त्यामुळे काय होतं उतू जात नाही लोणी. आणि इथे माझं तूप तयार झालं आहे. आणखी पाच दहा मिनटं ठेवणार आहे मी. सर्व ते म्हणजे खाली काळं व्हायला पाहिजे थोडंसं, ब्राऊन कलर येईपर्यंत.
मैं एक प्यारे कॉफी के लिए
तर इथे झालं आहे आपलं तूप तयार. आणि एका डब्यामध्ये मी ओतून घेणार आहे.
ओह अच्छा, इतना ठीक है, कोई बात नहीं, सांता ठीक कर देगा।
तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओ नवीन म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
मैं ठीक नहीं हूँ। ओह, कितना भारी है। ये यहाँ सांता ने पहले कर दिया। ऑपरेशन
तर वाटीभर तूप इथे तयार झालं. त्यानंतर श्रेयाला जायचं होतं.